दर्शनासाठी गेलेल्या भक्ताच्या पत्नीवर वाईट नजर टाकत भोंदू बाबाने केलं ब्लॅकमेलिंग, नरबळीसाठी केली मुलीची मागणी, भक्ताला आत्महत्या करण्यास केलं प्रवृत्त. पोलीस तपासात आला धक्कादायक प्रकार समोर. महिलेच्या तक्रारीवरून भोंदू बाबाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. भोकरदन तालुक्यातील वाळसा वडाळा गावातील ज्ञानेश्वर भिका आहेर या तीस वर्षीय विवाहित व्यक्तीने लिंबाच्या झाडाला गळाफास लावून आत्महत्या केल्याची घटना दहा दिवसापूर्वी घडली होती. या घटनेनंतर आत्महत्या करणाऱ्या आहेर यांच्या पत्नी अंजना ज्ञानेश्वर आहेर यांनी भोकरदन पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करत एका भोंदूबाबाच्या त्रासाला कंटाळून आपल्या पतीने आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलं होतं. या फिर्यादीवरून भोकरदन पोलिसांनी भोंदूबाबाला आत्महत्यास प्रवृत्त बुलढाणा जिल्ह्यातील मौजे गुमी गावातून ताब्यात घेऊन अटक करत या प्रकरणी अधिक चौकशी केली असता या प्रकरणात ज्ञानेश्वर भिका आहेर आपली पत्नी अंजना ज्ञानेश्वर आहेर व मुलीसोबत बुलढाणा जिल्ह्यातील चामनगाव या ठिकाणी दर्शनासाठी गेले असता आरोपी भोंदूबाबा यांच्याशी त्यांची ओळख झाली. ओळखीतून भोंदूबाबा यांनी मोबाईल नंबर आणि गावचा पत्ता घेत अंजना ज्ञानेश्वर आहेर हिच्यावर वाईट नजर टाकून फोन करून आणि चिठ्ठी पाठवून त्रास देण्यास सुरुवात केली. वारंवार ज्ञानेश्वर याला फोन करून आणि चिठ्ठ्या पाठवून तुझी मुलगी ईश्वरी ही माझीच आहे, ईश्वरी मला पाहिजे, नाही तर मी तुमच्यावर पाच ते दहा लाखाचा मानहानीचा दावा दाखल करेल असं म्हणत सतत त्रास दिला. या त्रासाला आणि बदनामी होईल या भीतीनं ज्ञानेश्वर यांनी आत्महत्या केल्याचं उघड झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी आणखी तपास केला असता आरोपी भोंदूबाबा गणेश दामोदर लोखंडे याला गुप्त धनासाठी नरबळी देण्यासाठी पायाळू मुलगी हवी होती, त्यासाठी त्यांनी ईश्वरी हिची मागणी केली होती. पती पत्नीने नकार दिल्यास या बाबाने एका व्यक्ती मार्फ वकिलामार्फत पती पत्नीला सहा लाखाची नोटीसही बजावली होती. या भोंदूबाबाने नरबळीसाठी खडाही करून ठेवल्याची धक्कादायक बाब पोलीस चौकीत समोर आली आहे. त्यामुळे तो या पती पत्नीला ब्लॅकमेलिंग करत होता. यातूनच घाबरलेल्या ज्ञानेश्वरने आत्महत्या केल्याचंही तपासात उघड झाल्याने भोकरदन पोलिसांनी नरबळी देण्यासाठी मुलीची मागणी करून आत्महत्या प्रवृत्त केल्याप्रकरणी आरोपी भोंदूबाबा गणेश दामोदर लोखंडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. या प्रकरणी बाबासोबत आणखी कोण होते का याचाही तपास पोलिसांकडून केला जात आहे. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून भोकरदन पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
पोलीस स्टेशन भोकरदन येथे फिर्यादी नामे अंजना ज्ञानेश्वर आहेर यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे आठ भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा हा आरोपी नामे गणेश दामोदर लोखंडे याच्या विरुद्ध दाखल झालेला आहे. फिर्यादी फिर्यादीचे पती ज्ञानेश्वर आहेर यांची ओळख दोन हजार सतरामध्ये आरोपी गणेश दामोदर लोखंडे याच्यासोबत धामणगाव तालुका जिल्हा बुलढाणा येथील शामराव बाबा मंदिरात झालेली होती.
लग्नानंतर फिर्यादी यांना एक मुलगी झालेली आहे, तिचे नाव ईश्वरी असे त्यांनी ठेवलेले आहे. दोन हजार तेवीसपासून फिर्यादी आणि ते फिर्यादी यांच्यावर आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा वाईट नजर टाकल्या टाकत असल्याचे फिर्यादी यांना जाणवू लागल्याने त्यांनी त्याच्यासोबत बोलणे बंद केले होते. त्याचा राग मनात धरून आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा फिर्यादी यांना वारंवार फोन करून त्रास देत होता. पोस्टाद्वारे चिठ्ठ्या पाठवून तुमची मुलगी ही माझीच आहे, मला ती द्या, नाही तर तुमच्या विरुद्ध द्या न्यायालयात दावा दाखल करन, तुम्हाला कोर्टाचं वॉरंट काढेल, असे करून वारंवार मागणी करत होता. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांना आरोपी यांनी बुलढाणा कोर्टातील वकिलामार्फत मानहानीची सहा रुपये सहा लाख रुपयाची नोटीस पाठवली. ते नोटीस पाय पाठवल्यानंतर फिर्यादी आणि पती तिचे ज्ञानेश्वर यांना खूप मानसिक त्रास होत होता होत होता आणि त्यानंतर आरोपी गणेश दामोदर लोखंडे यांनी फोन करून त्यांना त्रास दिल्यामुळे फिर्यादीचे पती ज्ञानेश्वर आहेर यांनी दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. आरोपी गणेश दामोदर लोखंडे यास अटक करून माननीय न्यायालयापुढे पी सी आर यादीसह हजर केले असता आम्ही माननीय न्यायालयास निदर्शनास आणून दिले की आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा फिर्यादी यांना तिची मुलगी ईश्वरी याची का मागणी करत व इतर कारणासह आम्ही पी सी आरची मागणी केलेली होती. त्यावरून माननीय न्यायालयाने आम्हाला दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी पाहतो पी सी आर दिलेला होता. पी सी आर दरम्यान आरोपीस आम्ही धामणगाव येथे जाऊन त्याचे घराची झडती घेतली. घर घरझडती घेतल्यानंतर आरोपीने दोन पंचासमक्ष निवेदन दिले की मी एका ठिकाणी जागेमध्ये खोदकाम केलेले आहे, त्या खोदकाम हे गुप्तधन काढण्यासाठी केलेले आहे आणि सदर गुप्तधन काढण्यासाठी मला एक पायळ मुलीची आवश्यकता होती, तिचा नरबळी द्यायचा होता. ते नरबळी दिल्यानंतर ते मला गुप्तधन भेटले असते आणि फिर्यादी यांची मुलगी ईश्वर ही पायळ असल्याची मला माहिती झाली, मी तिची मागणी करत होतो असं त्यांनी निवेदन दिले. आणि आम्ही पंचासमक्ष त्यांनी ज्या धामणगाव येथील ज्या ठिकाणी खोदकाम केलं होतं त्या घरामध्ये जाऊन तिथं पाहणी केली असता तिथे दोन बाय तीनचा जवळपास वीस पोल वीस फूट खोलीचा खड्डा त्याने केलेला असून तो खड्डा त्याने ब्रेकरच्या साह्याने इलेक्ट्रिक ब्रेक ब्रेकरच्या साह्याने केल्याचे निदर्शनास आले आणि तशा आरोपीने आम्हाला सांगितले आणि आम्ही तिथूनच घटनास्थळाहून एक इलेक्ट्रिक ब्रेक ब्रेकर आणि एक पुस्तक घटनास्थळाहून जप्त केलेले आहे.
खड्डा. त्याच्यावर आता त्या आरोपीवर गुन्हे कोणते दाखल केले सर? कोणत्या कलमांतर्गत?
आ आरोपीवर सध्या भारतीय न्यायसंहिताच्या कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल आहे आत्महत्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे. सदर गुन्ह्यामध्ये योग्य तो कायदेशीर अभ्यास करून पुढे कलमवाढ करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास करताना आम्हाला माननीय पोलीस निरीक्षक किरण बिडवे साहेब व वरिष्ठांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेले असल्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये अधिक तपास आम्हाला करता आला.
नाव काय सर आप?
माझे नाव पोलीस उपनिरीक्षक राकेश नेटके.
ओके. ठीक आहे.